राज ठाकरेंच्या हाती शिवसेनेची कमान. राज ठाकरेंच्या नेतृत्वाला शिंदे गटातून जोरदार विरोध. मनसे अध्यक्ष rajthackeray यांच्याकडे शिवसेनेची कमान देणार असल्याच्या चर्चा होत आहेत. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेची धुरा राज ठाकरेंकडे देण्याच्या हालचाली सुरू आहेत. भाजप नेते अमित शहा यांनी rajthackeray यांची भेट घेतल्यानंतर या चर्चांना अधिक उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. मात्र शिंदे गटाकडून rajthackeray यांच्या नेतृत्वाला विरोध होत आहे. शिंदे गटाचे आमदार शहाजी बापू पाटील आणि rajthackeray यांच्या नेतृत्वाला जोरदार विरोध केला आहे. आमच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदेच राहिले पाहिजे, त्यात आम्ही कोणतीही तडजोड करणार नाही. असं काही असेल तर साहेबांना भेटून आम्ही स्पष्ट नकार देऊ, असं म्हणत शहाजी बापू पाटील यांनी राज ठाकरेंच्या नेतृत्वाला विरोध दर्शवलेला आहे. यावेळी त्यांनी माढ्यावरही भाष्य केलं. माढ्यातून महाविकास आघाडीने शेकापचे अनिकेत देशमुख यांना उमेदवारी दिली तर ही लढत अशोभनीय असेल. त्यामुळे भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर हे तीन लाख मताधिक्याने निवडून येतील, असा दावासुद्धा त्यांनी केला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.